भाजपला मतदान करू नका असं मी का म्हणतो, तर या देशाचे एक पंतप्रधान होऊन गेले भाजपचे, अटलबिहारी वाजपेयी, माननीय अटलबिहारी वाजपेयी. तो माणूस काय म्हणला होता की जर दुसऱ्या पक्षातले भ्रष्टाचारी आमदार खासदार फोडून मला जर सरकार बनवायचं असेल तर मी अशा लोकांना, अशा सत्तेला चिमट्यानी सुद्धा जवळ करणार नाही. याला म्हणते खानदानी माणूस. आणि आज ज्यांच्यावरती 70-72 हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप केला त्यांच्या तुम्ही मांडीला मांडी लावून बसता. निम्मी राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहे, निम्मी काँग्रेस तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा आणता. याच्यामुळं सांगतो, भाजपला मतदान करायचं नाही. मी करणार नाही, तुम्ही सुद्धा करू नका. राम राम शेतकरी भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपण 2-3 दिवसापासून एकदा परभणी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला, एकदा जालना लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. आपण आता आज नाही उद्या आपण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा, ज्या मतदारसंघात मी राहतो त्या मतदारसंघाचा आढावा आपण घेणार आहे. त्याच्यानंतर आपण बीड लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा आढावा घेणार आहे. तर पण आज आपण जसं काल आपण विषय बनवला होता, बसा विषय तुमच्या समोर मांडला होता की भाजप सरकारनी शेतकऱ्यांसाठी काय केलं, हा आपला महत्त्वाचा विषय होता. आज पण आपला विषय असा आहे की भाजप सरकारला मतदान का करायचं, म्हणजे ते प्रश्नचिन्ह आहे बरं त्याच्या पुढं, का करायचं, का करायचं म्हणजे त्याचे मी फायदे आणि तोटे दोन्ही सांगणार आहे. आपला काय कोणी दुश्मन नाही, आपले काय सगळे पक्ष सारखेच आहे. आपल्याला शेतकऱ्यासाठी कोणीच नाही तर आपल्यासाठी बी कोणीच नाही, बरोबर आहे की नाही? तर आता आपण सुरुवात करू. 2014ला काँग्रेस देशातून गायब झालं आणि भाजप सरकार सत्तेत बसलं, बरोबर, सगळ्यांच्या समोर. मग 2013ला भाजप सरकार यायच्या अगोदर अण्णा हजारे, आमच्या नगर जिल्ह्याची शान, त्यांनी आंदोलन केलं. त्या आंदोलनाचा फायदा भाजपला झाला आणि भाजप सत्तेत बसलं, बरोबर आहे की नाही? आता सत्तेत बसल्यानंतर त्यांनी काय काय केलं शेतकऱ्यांसाठी, व्यावसायिकांसाठी, उद्योगधंद्यासाठी, नेमकं कोणतं राष्ट्र पुढं आणलं, कोणतं राष्ट्र मागं नेऊन घातलं, याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. 2014 पर्यंत महाराष्ट्र देशात एक नंबरचं राष्ट्र होतं. सगळं फिल्म इंडस्ट्री महाराष्ट्रात, सगळे उद्योग महाराष्ट्रात, म्हणजे पहा तुम्ही, ह्या जी गोष्टी होत्या हे सगळे महाराष्ट्रात उद्योग होते, डायमंडचे कारखाने महाराष्ट्रात. पण आणि बरं हे जाऊन दे, हे झालं व्यावसायिकाचं, याच्याबद्दल आपल्याला काही जादा बोलायचं नाही. आपल्याला विषय आपला कोणता आहे माहिती आहे का? शेतकऱ्यांसाठी काय. 2013ला पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली आत्ताचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक मोठं आंदोलन केलं होतं का सोयाबीनला 6000 रुपये भाव भेटावा, कपाशीला 10,000 रुपये भाव भेटावा, याच्यासाठी त्यांनी लय मोठं आंदोलन केलं होतं पाशा पटेलच्या नेतृत्वाखाली. पण मग तुम्ही विचार करा, आता वेळ कशी, आता वेळ कशी, म्हणजे विचार करा तुम्ही. <coughs> 2013-14ला हेच लोक बोंबलत होते की शेतकऱ्याच्या शेतमालाला 6000 रुपये भाव भेटावा सोयाबीनला, आणि ज्यावेळेस हे सत्तेत आले त्यावेळेस सोयाबीन 4000 रुपयांना चालली. हे कोणतं आंदोलन आहे? आणि ते पाशा पटेल नेमकं आता कुठे आहेत कोणालाच माहीत नाही, बरोबर आहे की नाही? कापूस, आता ह्या वर्षीचं कापसाचं उदाहरण घ्या तुम्ही. जोपर्यंत शेतकऱ्याकडे कापूस होता तोपर्यंत ह्या सरकारने 6000 रुपयांनी कापूस खरेदी केला, व्यापाऱ्यांनी खरेदी केला 6000 रुपयांनी. आणि ज्या वेळेस शेतकऱ्याकडचा कापूस संपला, व्यापाऱ्याकडे कापूस आला, त्यावेळेस या सरकारने कापसाचा भाव 8000 रुपये केला. मग हे सरकार शेतकरी धार्जिन आहे की शेतकरी विरोधी आहे याचा तुम्ही विचार करा. माझं बोलणं तुम्हाला कडू वाटत असेल, पण शेतकऱ्यासाठी काय? 2013ला रासायनिक खताची DAPची गोणी 600 रुपयाच्या आसपास होती, तीच गोणी आज 10 वर्षानंतर केवढ्याला आहे? 1600-1700 रुपयाला. 2005ला माझं लग्न झालं, त्यावेळेस कापसाचा भाव होता 4-4.5 हजार रुपये क्विंटल आणि सोन्याचा भाव होता 7000 रुपये क्विंटल. आपलं हे तोळा 7000 रुपये तोळा आणि 4500 रुपये क्विंटल. आता किती दिवस झाले या गोष्टीला? 20 वर्ष झाले समजा. 20 वर्षात सोन्याचा भाव गेला 60,000पेक्षा जास्त तोळा एवढाच.
आणि शेतकऱ्याचं पांढरं सोनं, त्याचा भाव किती? 6,000, 7,000. मग तुम्ही विचार करा, मग ठरवा भाजप सरकारला मतदान करायचं का नाही करायचं. मी तुम्हाला फक्त मुद्दे सांगतो, तुम्ही ठरवा तुम्हाला करायचं का नाही करायचं. मी करणार नाही, मी करणार नाही, आमदारकीला नाही, खासदारकीला नाही, भाजप सरकारला मतदान नाही करणार. मुद्दे सांगा, अजून बरेच मुद्दे घ्या तुम्ही. तुम्ही पहिलं शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे, पीक विम्याचे पैसे टायमिंगला भेटत होते. आज ते पैसे भेटते का हो? आज काय भेटतं माहिती आहे का? फोडून आमदार भेटन, पण तुम्हाला अतिवृष्टीचे नुकसान भरपाईचे पैसे नाही भेटणार. भाजपला मतदान करू नका असं मी का म्हणतो, तर या देशाचे एक पंतप्रधान होऊन गेले भाजपचे, अटलबिहारी वाजपेयी, माननीय अटलबिहारी वाजपेयी. तो माणूस काय म्हणला होता की जर दुसऱ्या पक्षातले भ्रष्टाचारी आमदार खासदार फोडून मला जर सरकार बनवायचं असेल तर मी अशा लोकांना, अशा सत्तेला चिमट्यानी सुद्धा जवळ करणार नाही. याला म्हणते खानदानी माणूस. आणि आज ज्यांच्यावरती 70-72 हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप केला त्यांच्या तुम्ही मांडीला मांडी लावून बसता. निम्मी राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहे, निम्मी काँग्रेस तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा आणता. याच्यामुळं सांगतो भाजपला मतदान करायचं नाही. मी करणार नाही, तुम्ही सुद्धा करू नका. बरोबर आहे की नाही भावांनो? अटलबिहारी वाजपेयी एका मताने पडलेला माणूस पंतप्रधान पदासाठी. एक एक माणूस फोडू शकत नव्हते का ते? फोडू शकत होते. आत्ताचे जर असते, अरे बाप, एकच्या ऐवजी ती 1000 फोडली असती. 588, 572 आपले लोकसभा सीट आहेत, त्याच्यातले ती 1000 केली असती. नाद नाही करायचा. आपकी बार 400 पार, आपकी बार आपट बार. आता नाही. विचार करा ना तुम्ही, शेतकऱ्यांसाठी काय केलं? मागच्या वर्षी <clears throat> मी माझ्या बऱ्याच व्हिडिओत सांगितलं, मागच्या वर्षी गव्हाच्या टायमाला अवकाळी पाऊस झाला. अवकाळी पाऊस झाल्यानंतर माझा स्वतःचा गहू पडला. तलाठी भाऊसाहेब आले, त्याची पंचनामा केला.
त्याच्यानंतर KYC करायला लावली, याद्या आल्या, पैसे नाही आले, पैसे आले नाही. 2.5 वर्ष उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी जी कर्जमाफी केली ती तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचली. पण देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळेस पण उद्धवसाहेब ठाकरे त्यांच्यासोबत होते, त्यावेळेस जी कर्जमाफी झाली 1.5 लाखापर्यंतची, 1.5 लाखाच्या वरची जर कर्ज असलं तुमच्याकडं तर ते रोख भरायचं बँकेत, म्हणजे 1.5 लाखाची कर्जमाफी होणार. बच्चू भाऊ कडू यांनी विधानसभेमध्ये एक तो मुद्दा सांगितला होता, त्या माणसाकडं ते कागद होता त्याचावाला का कर्ज माफ झाल्याचं, पण तो कागद घेऊन जेव्हा बँकेत गेला, बँक म्हणे आम्हाला वरून GRच आलं नाही. त्या टायमाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांनी जी कर्जमाफी केली होती त्याच्यात ते काय म्हणले होते, तत्वतः निकष लावून. मग आता आम्ही पण तत्वतः निकष लावूनच मतदान करणार. मराठ्यांचे लोक लोकांची इथं कामाला जायला लागले तरी तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं सुचत नाही. तुम्ही काय म्हणता <clears throat> का तुमचा DNA ओबीसीचा आहे, मग तुम्ही ओबीसीचं मतदान घ्या ना. ओबीसी आमचेच आहेत, आमचेच भाऊ आहेत ओबीसी पण, आणि मराठा कुणबी आहे म्हणजे ओबीसीचे, बरोबर आहे की नाही? तेव्हा भावांनो बहिणींनो, माझ्या बोलण्याचा राग येत असन पण मी खरं बोलतो मी. आणि ह्या बा तुम्हाला असं वाटत असन का बोलतो कस काय, तर काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली. त्यांनी आपल्याला संविधान लिहून दिलेलं आहे आणि त्या संविधानात त्यांनी सांगितलेलं आहे का आपल्याला प्रत्येक नागरिकाला बोलायचा अधिकार आहे, जे आपल्याला पटत नाही त्याच्या विरोधात बोलायचा अधिकार आहे. आपल्याला तो संविधानानं दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. अहो अजून इतके दिवस स्वातंत्र्य मिळवून झाले आपल्याला, आपल्याला अजून पण रोटी कपडा मकान याच्यावरती जर निवडणुका लढावं लागत असल्या तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय? आपल्या निवडणुका अजूनही जर जाती धर्माच्या नावावर होत असल्या तर याच्यापेक्षा अजून मोठी शोकांतिका काय? उमेदवार कोण आहे? मराठा आहे ना, मग त्याच्या विरोधात ओबीसी टाका. इथं ओबीसीचं मतदान एवढं आहे, मग मराठा मतदान पडायचं नाही. मराठा काही आपले राजकारणी आहेत, काही जरी जरांगे पाटलांच्या पाठीमागं जाऊन विरोधी पक्षाला मतदान झालं पण आपल्याला एवढं होणार आहे. अरे म्हणजे तुम्ही आजही जातीवरतीच निवडणुका लढू राहिले ना.
त्याच बरोबर आहे की नाही? तुम्ही परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढं ओबीसी मतदान आहे, मराठा मतदान आहे, वंचित बहुजन आघाडीचं मतदान, ह्या मतदानाचा फायदा घेण्यासाठी तुम्ही जातीवर आधारित माणसं उभे करता. म्हणजे स्वातंत्र्य मिळून जर एवढे दिवस झाले आपल्याला आणि अजूनही जर आपण जातीवरती निवडणुका लढत असलो ना, तर आपली याच्यापेक्षा शोकांतिका कोणती आहे तुम्ही सांगा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही? जात नष्ट झाली पाहिजे असं आपण म्हणतो, पण शाळेच्या दाखल्यावरती जातच लिहितो, बरोबर आहे की नाही? असू द्या, तो आपला विषय नाही. आपला विषय असा आहे की शेतकऱ्यांसाठी काय आणि का मतदान करायचं. तुम्ही करणार का मतदान? जर तुम्ही शेतकरी, तुम्ही मतदान करणार का? कमेंट करून सांगा मला. मी करणार नाही. माझ्या घरात 10-12 मतदान आहे, मी करणार नाही, अजिबात करणार नाही. आम्ही हिंदुत्व म्हणून, विकास पुरुष म्हणून मतदान करून पाहिलं, आमचा भ्रमनिरास झाला. पहिल्या वेळेस साथ दिली, विकास नाही झाला. दुसऱ्या वेळेस अजिबातच नाही झाला. म्हणून आपण मतदान करणार नाही. बाकी तुमचं तुम्ही. माझा विषय राहतो शेतकऱ्याचा. शेतकऱ्यांसाठी काय? पीक विमा नाही, अवकाळीचे पैसे नाही, कर्जमाफी नाही, लाईट बिलची तर वसुली चालू झाली. शेतकऱ्याच्या विहिरीत पाणी नाही राहिलं आणि तुम्ही लाईट बिलची वसुली चालू केली. म्हणजे विचार करा बरं का तुम्ही, कोट्यवधी रुपये बुडून परदेशात पळून जाणारे लोक सही सलामत सुटतात. काही घोटाळे करणारे लोक जे सत्य तुमची मांडीला मांडी लावून बसतात आणि तुम्ही पकडीता कोणाला? आकडा टाकणाऱ्याला. अरे काय याच्यापेक्षा काय शोकांतिका आहे मला सांगा तुम्ही. त्या माणसाला 1.5 एकर वावर आहे, तो आकडा टाकून 1.5 एकरापेक्षा जादा तर भरणं करणार नाही ना पाण्याने, मोटर त्याच्यापेक्षा जास्त चालवणार नाही ना. पण हे कोट्यवधी रुपये बुडवून शासनाचे बुडवून पळून गेले, याच्याबद्दल कोणी बोलत नाही. तिथं बोलायला कोणाचं तोंड उघडत नाही. फक्त शेतकरी, फक्त शेतकऱ्याचं वाटुळं, बरोबर आहे की नाही? आता गव्हाचं सीझन चालू आहे. तुमचे ह्या फुकट गहू तांदूळामुळं मार्केटला जाऊन चौकशी करा, शेतकऱ्याचा प्युअर गव्हाचा माल तो व्यापारी 2,000-2,500 रुपयांनी खरेदी करू राहिला.
काय वाटत असेल त्या शेतकऱ्याच्या जीवाला सांगा तुम्ही. म्हणून मी कायम सांगतो शेतकऱ्यांनो, फक्त स्वतः पुरतंच पिकवा, लोकांचे पोटं भरायचे धंदे सोडून द्या. ज्या दिवशी हे लोक नोटा खातेन, नदीतली वाळू खातेन, डांबरी रस्त्यावरचं डांबर खातेन, त्या दिवशी यांना शेतकऱ्याची किंमत कळन, तवर कळणार नाही. अहो हे 15-15, 20-20 लाखाच्या हायपाय गाडीतून हिंडत आहेत. आणि शेतकऱ्याच्या जो मोटरसायकलवर येतो त्याच्यासाठी काय? हां, त्याच्या गाडीचं टायर बदला नाही, तो 2-2 वर्ष गाडीची सर्व्हिसिंग करीना, आणि हे असे आरामखोर आपल्या जीवावरती पोट भरतात. तेव्हा स्वतःच्या पोटापुरतं पिकवा. आणि मी परत एकदा व्हिडिओ संपवताना तुम्हाला एकदा सांगतो का मी भाजपला मतदान करणार नाही. का करायचं हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. मी तुमच्या प्रतिसादाची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.